ते नेहमीच महाराष्ट्राची मजाक करतात, कारण त्यांचा महाराष्ट्राशी काही संबंधच नाही. अमरावतीमध्ये त्यांच्या पत्नीचा झालेला पराभव ही काय मजा नाही आहे. लोकांनी शहाणपणानं केलेल्या मतदानामुळेच त्यांचा पराभव झाला. आणि रवी राणा हे सुद्धा पुढल्या विधानसभेत नसतील, ती सुद्धा मजा नसेल. त्यांनी मजा जी आहे ती जर लाडक्या बहिणींच्या बाबतीत त्यांनी केली असेल, बरं का, याचा अर्थ असा आहे की तुम्ही हे निवडणुकीसाठी केलेलं एक नौटंकी आहे.
मी हे बोललो होतो, संजय राऊतनी नीट ऐकलं नाही, वडेट्टीवारनी नीट ऐकलं नाही, पूर्ण वक्तव्य ऐकलं पाहिजे. महाविकास आघाडी सरकार असताना यांनी कुठल्याही योजना चालू केल्या नाही. उलट्या महायुती सरकारने देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांनी जेव्हा योजना चालू केल्या त्या सगळ्या बंद करण्याचं काम केलं. म्हणून मला एवढंच म्हणण्याचं आहे वडेट्टीवारला आणि संजय राऊतला, तुम्ही खोटं बोलून 8,500 रुपये खटाखट खटाखट लोकसभेमध्ये गरिबांच्या अकाउंटमध्ये टाकणार होते. एवढे बेश्रम झालेले आहे तुम्ही, निर्लज्ज झालेले आहे. लोकांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं. मानसिक संतुलन काय बिघडणार आहे? जेव्हा अपक्ष खासदार एकदा निवडून आलो, आता किती सगळे विरोधक एकत्र येऊन सुद्धा नवनीत राणाचा पराभव हा 10,000 मतांना झालेला आहे. 10,000 मतं त्यांना मिळाले असते तर.